महायुतीचा आठवले साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आठवले साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महायुतीची सत्ता निर्विवाद आलेली आहे. महायुतीला जनतेने या राज्यातील भरभरून साथ दिली आणि एक हाती सत्ता महायुतीच्या सरकारला दिलेली आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं श्रेय हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचं तर आहेच आहे, परंतु त्याप्रमाणे राज्यातील रिपब्लिकन पक्ष असेल, आंबेडकरी जनता असेल, यांनी फार मोठा मोलाचा वाटा याच्यामध्ये उचललेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज महायुतीची सत्ता या राज्यात आपल्याला बहुमताने आलेली दिसत आहे. आणि औरंगाबाद रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या महायुतीच्या जो काही एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या सीट आल्यात, त्याचा जल्लोष आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही इथे साजरा करत आहोत.
अनेक मतदारसंघामध्ये, त्यातल्या त्यात औरंगाबादमध्ये अनेक मतदारसंघामध्ये असं घासून झाले आणि त्याच्यात कमी मतांनी काही उमेदवार निवडून आलेत. याच्यामध्ये रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकरी जनतेचा किती सहभाग आहे याच्यामध्ये?
नाही, निश्चितच मागच्या 2014च्या लोकसभेपासून रिपब्लिकन पक्ष हा महायुतीसोबत आहे आणि आजच्या या कालच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आंबेडकरी जनतेला हे माहीत होतं की महाविकास आघाडीने लोकसभेच्या वेळेला फेक नेरेटिव्ह सेट केला आणि संविधान बदलणाऱ्या अशा भूलथापा मारून लोकसभेच्या वेळेला त्यांनी मतं घेतले. परंतु यावेळेला आंबेडकरी जनतेने हे ठरवलेलं होतं की आपल्याला साथ महाविकास आघाडीला द्यायचा आहे आणि सबका साथ सबका विकास या टॅगलाईन खाली देशभरात विश्वातले विश्वगुरू देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी टॅगलाईन दिलेली आहे सबका साथ सबका विकास, या हाकेला सर्व आंबेडकरी जनतांनी रिपब्लिकन पक्षाने भरघोस मतदान केले.
आणि आता लोकसभा झाली, निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली आणि आता काही कालावधीमध्ये महापालिकेच्या निवडणुका पण होतील, तर काय पक्ष तुमच्यावर काही जबाबदारी देईल का आणि महायुतीकडून काय अपेक्षा आहे?
नाही, रिपब्लिकन पक्षाने ज्या ज्या वेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जबाबदारी दिली ती निश्चित आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि महाविकास आघाडी महायुतीचा जो काही फॉर्म्युला असेल, आमचे राज्यातील नेते तसेच राष्ट्रीय अध्यक्ष हे जे ठरवतील त्या पद्धतीने आम्ही महापालिकेला सामोरं जाऊ आणि रिपब्लिकन पक्षाला या शहरात, या ऐतिहासिक संभाजीनगर शहरामध्ये ऐतिहासिक असं वैभव पुन्हा आम्ही मिळवू.
महायुती या निमित्ताने, विजयाच्या निमित्ताने आंबेडकरी जनता काय आवाहन करणार तुम्ही?
आंबेडकरी जनतेला सत्तेच्या दिशेने आपण वाटचाल केली पाहिजे. भावनिक मुद्द्यांना आपण बाजूला सारून जे महायुतीला मतदान केलेलं आहे हेच एक मूलमंत्र आहे की आपण सत्तेच्या सबका साथ सबका विकास या टॅगलाईन खाली भाजप आणि महायुतीला आपण पुन्हा एकदा महापालिकेमध्ये पण सत्तेचं स्थान द्यावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो.
चालेल.